नमस्कार, मी doctor Harshal Ekatpure, consultant endocrinologist, diabetologist, Poona super speciality clinic, Viman Nagar, Pune. मित्रांनो, आज आपण प्री डायबिटीस या कन्सेप्ट विषयी चर्चा करणार आहोत. तर डायबिटीस म्हणजे मधुमेह याबद्दल तुम्हाला माहिती आहेतच काही प्रमाणात. तर प्री डायबिटीस ही संकल्पना काय आहे? प्री डायबिटीस म्हणजे ज्यांना मधुमेह होण्याची शक्यता जास्ती आहे किंवा जी लोक ॲट रिस्क आहेत की ज्यांना पुढच्या दोन तीन पाच वर्षामध्ये मधुमेह होऊ शकतो, म्हणून ही प्री डायबिटीस अशी संकल्पना आहे ती अस्तित्वात आलेली आहे. आता प्री डायबिटीस म्हणजे काय की जेव्हा शरीरामध्ये प्राथमिक बदल होत असतात, ज्याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवनशैलीमधला बदल, त्याच्यासोबत वजनामधला बदल, खास करून जे वजन वाढतं आणि काही कमी काळामध्ये जर का वेट तुमचं वजन झपाट्याने वाढलेलं असेल तर शरीरामध्ये काही हॉर्मोनल चेंजेस होऊ लागतात. हे हॉर्मोनल चेंजेसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं तो म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स बॉडीमध्ये तयार होतो. इन्सुलिन रेझिस्टन्स तयार झाल्यानंतर बॉडीला आपल्या रक्तातली साखर नॉर्मल ठेवण्यासाठी जास्ती प्रमाणात इन्सुलिन बनवावं लागतं. हे जे जास्ती प्रमाणात शरीरात इन्सुलिन बनवावं लागतं आणि त्याचा जो इम्पॅक्ट रक्तातील साखरेवरती होतो त्याला प्री डायबिटीस असं संबोधण्यात येतं. तर प्री डायबिटीस ही संकल्पना कशासाठी अस्तित्वात आणलेली आहे की हा काही काही स्कॅम आहे का की तुम्हाला एखादा डिसीज डायग्नोस करून मग तुम्हाला गोळ्या औषधं त्याच्यासाठी घ्यायला लावायची? नाही. जेव्हा डायबिटीसवरती संशोधन चालू असतं त्याच्यामध्ये रिसर्चरच्या असं लक्षात आलं की जेव्हा आपण डायबिटीसचं निदान करतो त्याच्या आधीची जी मेटाबॉलिक प्रक्रिया आहे ती खूप वर्षाआधीच चालू झालेली असते बॉडीमध्ये. त्यामुळे हे रिट्रोस्पेक्टिव्हली जेव्हा रिसर्च करण्यात आलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात येलं आलं की ही जर का मेटाबॉलिक चेंजेस आहेत ते जर का आपण आधीच डिटेक्ट केले तर ते ऐंशी ते नव्वद टक्के प्रमाणात रिव्हर्सिबल असतात, म्हणजे मेटाबॉलिझम पुन्हा नॉर्मलाइज होऊ शकतं. तर ह्याच्यावरती संशोधनातून असं आढळून आलं की जेव्हा मग प्राथमिक बदल तयार होतात बॉडीमध्ये, त्याच्यामध्ये जेव्हा फास्टिंग शुगर म्हणजे सकाळी रिकाम्या पोटची साखर साधारण शंभरच्या वरती जाऊ लागते, अबोव्ह हंड्रेड, तेव्हा हे प्राथमिक बदल निदर्शनात येतात. त्यामुळे प्री डायबिटीस कंडिशनची सगळ्यात महत्वाची चाचणी म्हणजे फास्टिंग प्लाझ्मा ग्लुकोज. सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटीची साखर आपण चेक करतो आणि ती जर का शंभर ते एकशे सव्वीस ह्या रेंजमध्ये कन्सिस्टंटली राहत असेल तर याचा अर्थ की तुम्ही प्री डायबिटीस स्टेजमध्ये असू शकता. त्याच्या व्यतिरिक्त जे रक्तामधलं एच बी ए वन सीचं प्रमाण असतं, म्हणजे तीन महिन्याची जी ॲव्हरेज शर्करा असते रक्तामधली, त्याच्या व्हॅल्यूनुसार सुद्धा आपण प्री डायबिटीसचं निदान करता येऊ शकतं. तर प्री डायबिटीसचं निदान करण्यासाठी फक्त एक रिडिंग फास्टिंग शुगरचं पुरेसं होत नाही, त्यामुळे फास्टिंग शुगरचे बरेचसे रिडिंग्स त्याच्यात घ्यायला लागू शकतात. तर फास्टिंग शुगर सोबत डायग्नोसिस मध्ये सहाय्य करण्यासाठी एच बी ए वन सीचा पण आपण हेल्प घेऊ शकतो. तर H B A one C याची जी नॉर्मल लेवल आहे ती usually below five point seven. H B A one C हे पर्सेंटेजमध्ये रिपोर्ट येतो आणि फाईव्ह पॉईंट सेवनच्या आत असेल H B A one C तुमचं तर ते normal H B A one C मानलं जातं. फाईव्ह पॉईंट सेवनच्या वरती जेव्हा एच बी ए वन सी वाढायला सुरुवात होतं त्याचा अर्थ आहे की तुम्हाला प्री डायबिटीस ही कंडिशन डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली आहे. तर five point seven to six point four he H B A one C ची रेंज आहे, ज्यामध्ये जर का तुमचं H B A one C असेल तर तुम्हाला प्री डायबिटीस असू शकतो. ह्याच्यामध्ये बऱ्याच वेळा जेव्हा तुम्ही रुटीन चेकअप करता त्याच्यात तुमची फास्टिंग शुगर बऱ्याच वेळा दिसते नव्वद पंच्याण्णव, पण एच बी ए वन सी कधी कधी सहा, सहा पॉईंट दोन अशा रेंजमध्ये दिसतं. तर त्याचा अर्थ काय की इंटरमिटंटली तुमच्या बॉडीमध्ये असे काही चेंजेस होत आहेत की ज्याच्यामुळे रक्तातली साखर आहे ती वाढते किंवा एका ठराविक लिमिटच्या वर स्पाइक्स शुगर्सचे होत आहेत आणि त्याच्यामुळे तुमचं H B A one C pre डायबिटीसच्या रेंजमध्ये आलेला आहे. आता प्री डायबिटीसमध्ये फक्त रक्तातली साखरच नाही पण त्याच्यासोबत रक्तातले काही बाकीचे पण घटक असतात, जसे रक्तातले ट्रायग्लिसराइड्स म्हणजे रक्तातली चरबी, त्याच्यासोबत रक्तातलं युरिक ऍसिड, त्यासोबत तुमचं ब्लड प्रेशर, ह्या सगळ्या गोष्टी पण बॉर्डरलाईन वाढू शकतात. त्यामुळे जेव्हा हे डिटेक्ट होतं एकंदरीत तर त्याला युज्वली मेटाबॉलिक सिंड्रोम असं नाव आहे, त्याची सेपरेट चर्चा आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये करणार आहोतच. पण जेव्हा हे डिटेक्ट होतं तेव्हा तुम्हाला सावध व्हायला पाहिजे. हे गरजेचं नाहीये की त्याच वेळेस तुम्हाला काही गोळी औषधं चालू करायला पाहिजे, पण तुम्ही सावध होऊन तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल घडवून आणणं आवश्यक आहे. तर हे बदल कोणते? तर त्यात सगळ्यात महत्त्वाचा बदल म्हणजे खाण्यावरील नियंत्रण. खाण्यामध्ये तुमचा कॅलरी इंटेक जो आहे दिवसाचा तो कमी केला पाहिजे. प्रोसेस्ड फूड जे असतं म्हणजे साखर, मैदा किंवा पास्ता, नूडल्स, मॅगी, बर्गर वगैरे हे जे सगळ्या गोष्टी असतात हे तुम्हाला आहारामधल्या कम्प्लीट पूर्णपणे वर्ज्य करता आल्या पाहिजे. दैनंदिन जीवनामध्ये पण तुमच्या आहारातलं कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण म्हणजे चपाती, भात, भाकरी ह्याचं प्रमाण कमी करायचं पाहिजे, बंद करायचं नाही, पण त्याचं प्रमाण कमी करून तुम्ही हाय प्रोटीन डाएट किंवा मॉडरेट प्रोटीन डाएट वरती शिफ्ट झालं पाहिजे. त्याच्यासोबत दैनंदिन आहारामध्ये किमान चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा व्यायाम समाविष्ट केला पाहिजे. त्यात पंधरा ते वीस मिनिटं कार्डिओ एक्सरसाइजेस म्हणजे रनिंग, जॉगिंग, सायकलिंग, स्विमिंग किंवा रोप स्किपिंग अशा पद्धतीचे व्यायाम आणि पंधरा ते वीस मिनिटं साधारणपणे ताकदीचे व्यायाम म्हणजे ज्याला स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणतो तसे पण तुम्ही करू शकता. आता ह्याच्यासाठी काही स्पेशल इक्विपमेंटची आवश्यकता नाही, ह्याच्याबद्दल डिटेल मी तुम्हाला अजून एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेनच की तुम्ही घरी बसल्या कसे चांगल्या पद्धतीने व्यायाम करू शकता. पण हे दैनंदिन जीवनशैलीतले बदल आणि त्याच्यानंतर मॉनिटरिंग म्हणजे दर दोन ते तीन महिन्यानंतर तुम्ही ते H B A one C check करून बघितलं पाहिजे की ते पुन्हा पूर्ववत जात आहे का, नॉर्मल रेंजमध्ये जात आहे का. आणि समजा जात नसेल तर अशा वेळी योग्य त्या डॉक्टरचा सल्ला घेणं खूप आवश्यक आहे, ज्याच्यामुळे तुम्ही अजून काही बदल करू शकता की जेणेकरून तुमचे प्री डायबिटीसचं डायबिटीसमध्ये रूपांतर होण्यापासून वाचू शकेल. तर <clears throat> ही झाली माहिती प्री डायबिटीस बद्दल. आणि प्री डायबिटीस हा एक असिम्प्टमॅटिक आजार आहे, त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही चेक कराल तेव्हाच तुम्हाला ते लक्षात येईल. त्यामुळे मी रेकमेंड करेल की ॲटलिस्ट वर्षातून एकदा तुम्ही तुमचे जे मेटाबॉलिक प्रोफाईल चेक करता त्याच्यामध्ये फास्टिंग शुगर सोबत H B A one C पण जरूर चेक करावं. धन्यवाद.